श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या youtube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या आयुष्यात खूप असे प्रॉब्लेम असतात. लग्न जमत नसते, मूलबाळ होत नाही, शिक्षण असूनही नोकरी लागत नाही, काही ना काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, पण जोपर्यंत तुमच्यावर तुमच्या गुरुची कृपा होत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही प्रामाणिक प्रयत्न करा, तुमच्या आयुष्यात यश मिळणार नाही. आपण असे म्हणतो की एखाद्याच्या आयुष्यात राजयोग आहे. तो राजयोग म्हणजे काय? ज्याच्या पाठीमागे गुरुचा हात असतो, गुरुची कृपा असते ना, त्याच्या आयुष्यात राजयोग असल्याशिवाय राहणार नाही. तो राजयोग म्हणजे काय? ज्याच्या पाठीमागे गुरुचा हात असतो ना, गुरुची कृपा असते ना, त्याच्या आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. त्याचं आयुष्य सोन्यासारखं झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी काय करावं लागतं? तुमच्यावर गुरुकृपा जर झाली ना, तुमच्या आयुष्यातील सगळे मार्ग मोकळे होत राहतात. फक्त त्या मार्गाने तुम्हाला प्रामाणिकपणे चालत राहायचं आहे. तुमच्या आयुष्यात जर गुरुग्रह खराब असेल तर तुमच्यावर गुरुची कृपा नसेल तर तुमच्यावर तर गुरुकृपा होणे हे सगळ्यात मोठं सुख आहे. जेव्हा गुरूंची कृपा आपल्यावर होते ना, तेव्हा अशक्य गोष्टी शक्य होऊन जातात. नशिबात पण नाही ते फक्त आपल्या गुरुची सेवा करूनच मिळत असतं. या सेवा तुम्ही रोज केल्या पाहिजेत, पण गुरुवारच्या दिवशी काही गोष्टी तुमच्या घरात झाल्याच पाहिजेत. तुमची रास कोणतीही असू द्या, तरीही तुमच्यावर गुरुकृपा होतेच. गुरुकृपा तुमच्यावर होण्यासाठी आज काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. त्याचप्रमाणे गुरुवार हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवा करण्याचा देखील वार असतो. तुमच्या आयुष्यात फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत तर त्यासाठी आपण आपल्या स्वामींची सेवा करतच असतो. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सेवा करायची असते. फायनान्शियल प्रॉब्लेम म्हणलं की फक्त भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती असेल त्याची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. हे झाल्यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. ज्या घरात विष्णू सहस्रनामाचं पठण होतं त्या घरात धनवृद्धी वाढत असते. आपण जी सेवा करतो ती फक्त पैशासाठी न करता आपल्या घरासाठी करत जा. आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपलं पूर्ण घर संरक्षण कवचामध्ये असतं. महिला जेव्हा सेवा करतात तेव्हा त्यांचं संपूर्ण कुटुंब एका सुरक्षित कवचामध्ये असतं. तुम्ही ही सेवा आयुष्यभर देखील करू शकता. सकाळी विष्णू सहस्रनाम देखील ऐकू शकता, वाचायचे आहे किंवा ऐकायचे आहे. याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्येमध्ये खूप बदल होतील. आर्थिक संकट कमी होण्यास मदत होईल. दर गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. तुमच्या घरात फोटो नसेल तर फोटो आणा, त्यांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जो व्यक्ती जोपर्यंत गुरुची सेवा करत नाही तोपर्यंत त्याचं कधीच चांगलं होऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रामाणिक प्रयत्न करत राहा, तुम्ही कितीही चांगलं काम करा, आयुष्यात राजयोग येण्यासाठी, सुख समृद्धी, चांगलं आरोग्य मिळण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं मनासारख्या गोष्टी घडण्यासाठी गुरुकृपा असणं खूप महत्त्वाचं असतं. ज्या व्यक्तीवर गुरुकृपा असते त्याला आयुष्यात कधीच कशाचा धक्का लागणार नाही. म्हणून सेवा रोज एक माळ करताय तर गुरुवारी 2 माळी करा. गुरुवार आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस आहे. या दिवशी पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करू शकता, पिवळे वस्त्र दान करू शकता. दत्त महाराजांच्या मंदिरात जा, स्वामी महाराजांच्या मंदिरात जा. या गोष्टी तुम्ही केल्याने गुरुकृपा प्राप्त होते.
त्याचबरोबर तुमचे कर्मही तेवढेच महत्त्वाचे असतात. गुरुची सेवा करायची आणि वाईट कर्म करायची, गुरु तुम्हाला कधीही प्राप्त होणार नाही. आणि गुरुकृपा असणं, महाराजांची सेवा करत आहोत तर आपल्या आयुष्यात गुरुकृपा आहेच. आजचे दिवस वाईट आहेत तर उद्याचे दिवस चांगले येतील असे असणार आहे. आपण महाराजांची सेवा करतो म्हणजे सगळं चांगलंच होणार नाही. आपले जे भोग आहेत ते आपल्याला भोगावे लागणारच आहेत. गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला आपले गुरुचे पाय धरणे खूप महत्त्वाचे आहे आणि सेवा करणे खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.